राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आमदार हेमंत पाटलांची राज्य पातळीवर कामाची तडफ. निराधारांना 4 महिन्यापासून अनुदान नसल्याने धर्माबाद तहसील समोर बैठा सत्याग्रह. श्री माहेश्वरी भवनाचे बुधवारी धर्माबादला उद्घाटन. नैसर्गिक आपत्तीचे निवारण शेतकऱ्यांनी घेतले खांद्यावर, गारपीट रोखण्याचे मशीन पोहोचले शेतावर. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेडचे नवनिर्वाचित आमदार हेमंत पाटील यांनी आपल्या कामाची चुणूक राज्य पातळीवर दाखवण्यास सुरुवात केली आहे. राज्यात 138 आमदार हे प्रथमच निवडून आलेले आहेत. भलेही त्यांचा पक्ष वेगवेगळा असला पण जनसेवा करणे हे सार्वजनिक उद्दिष्ट आहे. विधिमंडळात प्रथमच प्रवेश करत असताना कामकाजाचे बारकावे समजून घेणे, सभागृहाची वेगवेगळ्या नियमांची माहिती करून घ्यावी, प्रभावी पद्धतीने आपले प्रश्न सोडवून घ्यावे, यासाठी सर्वांनी एकत्रितपणे येऊन अभ्यास करावा या उद्देशाने नांदेडचे लाडके आमदार हेमंत पाटील यांनी विशेष पुढाकार घेऊन मुंबईमध्ये आज विधानसभेचे सभापती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वपक्षीय नवनिर्वाचित 138 आमदारांची मीटिंग आयोजित केली आहे. यासाठी विधानसभेचे सभापती हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ खडसे, दिवाकर रावते, विनायकजी राऊत आदी मान्यवर हजर राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि नांदेडचा हिरा राज्यात चमकू लागला हे सुखद चित्र आपल्याला दिसू लागले आहे. धर्माबाद तालुक्यातील श्रावणबाळ संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांना 4 महिन्यापासून पैसे मिळत नसल्याने त्रस्त लाभार्थ्यांनी तहसील समोर बैठा सत्याग्रह केला असून कार्यकर्त्यांनी उपजिल्हाधिकारी धरमकर प्रवीण यांना घेराव घातला असता आश्वासन देऊन समज घातली. मार्चने आर्थिक वर्ष संपल्याने लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना पैसे वाटप करण्याचे काम ICICI बँकेला दिला असून या बँकेच्या अनागोंदी कारभारामुळे लाभार्थ्यांना पैसे मिळत नसल्याने 4 महिन्यापासून उपासमारीची वेळ आली आहे. काही कारणे दाखवून पैसे वाटप न करता स्वतः इतर कामासाठी वापर करत असल्याची तक्रार आली असून लेखी तोंडी निवेदन देऊनही गरिबांकडे दुर्लक्ष करणाऱ्या निष्क्रिय अधिकारी इतर कामात व्यस्त असल्याचे दाखवित असल्याने कार्यकर्त्यांनी घेराव घालून जाब विचारला. दिनांक 30 मार्च रोजी तहसील समोर बैठा सत्याग्रह केला.
वृद्ध, अपंग, अंध, निराधारांची खेटे घालून संताप व्यक्त केला. उपस्थित कार्यकर्ते मुकुंद कदम, विष्णू व्यास, नामदेव सोनकांबळे, सायारेड्डी बाळापूरकर, दत्तात्रय तोटावाड, गणेश राजापूरकर, रामदास पांचाळ यांनी उपजिल्हाधिकारी प्रवीण धरमकर यांना घेराव घालून प्रश्नांचा भडीमार केल्याने माझ्यावर आरोप करू नका, लवकर पैसे देण्याचे आश्वासनही दिले. लाभधारकांनी पैसे कंपनीऐवजी बँकेकडून मिळण्याची मागणी केली आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर हनुमंते यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. श्री माहेश्वरी मंडळ धर्माबादच्या वतीने तहसील कार्यालयाच्या बाजूला बांधण्यात आलेल्या भव्य माहेश्वरी भवनाचे उद्घाटन दिनांक 1 एप्रिल 2015 रोजी सकाळी 11:30 वाजता होणार आहे. धर्माबाद येथे माहेश्वरी भवनाची निर्मिती व्हावी व त्याचा उपयोग सर्वांना व्हावा अशी अनेक दिवसापासून समाज बांधवांची इच्छा होती. श्री माहेश्वरी मंडळाच्या पुढाकाराने ते स्वप्न पूर्ण होत आहे. या भवनाचे उद्घाटन श्रीमती रामप्यारी देवी कन्हैयालाल बजाज यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ सुशीला देवी झंवर हे राहणार आहे. तर विशेष अतिथीमध्ये माहेश्वरी सभेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया, औरंगाबाद येथील सौ रेखा राठी, निजामाबाद येथील रामस्वरूप डालिया, नांदेड येथील शिवशंकर परवाल आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री माहेश्वरी मंडळ धर्माबादचे रामनिवास झंवर, डॉक्टर कमल किशोर काकानी, नथमल रांदड, भवरीलाल इराणी, माहेश्वरी महिला मंडळाच्या सौ शकुंतला झंवर, सौ जयश्री मानधने, माहेश्वरी युवा मंचचे राहुल काकानी, संजय छापरवाड यांनी केले आहे.
राज्याच्या शेतकऱ्यांचा अनोखा प्रयोग करत आपल्या नैसर्गिक अडचणींवर विज्ञानाच्या सहाय्याने मात स्वतःच करावी या निर्धाराने आता गारपीट रोखण्याचं मशीन तयार केलं आहे. या मशीनची उपयोगिता अजून सिद्ध होणे बाकी आहे, परंतु सांगितल्याप्रमाणे जर असेल तर ते निश्चितच एक वरदान ठरणार आहे. मशीनच्या सहाय्याने हवेमध्ये लहरी सोडून संत्र्याच्या आकाराच्या गाराचे रूपांतर पाण्यामध्ये करून फळांना व पिकांना मार लागण्यापासून वाचवता येते, असा याचा उत्पादकांचा दावा आहे. हे मशीन पुण्यातच बनले आहे, परंतु हे मॅन्युअली सेटिंग करावी लागत असल्याने किती उपयुक्त ठरेल याविषयी बऱ्याच शंका आहेत. लाईन आणि याचबरोबर नमस्कार. आमदार हेमंत पाटलांची राज्य पातळीवर कामाची तडफ. निराधारांना 4 महिन्यापासून अनुदान नसल्याने धर्माबाद तहसील समोर बैठा सत्याग्रह. श्री माहेश्वरी भवनाचे बुधवारी धर्माबादला उद्घाटन. नैसर्गिक आपत्तीचे निवारण शेतकऱ्यांनी घेतले खांद्यावर, गारपीट रोखण्याचे मशीन पोहोचले शेतावर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.